भीमाने धर्मराजांना शिकवला धडा. एकदा धर्मराज दरबारात बसले असता त्यांच्याकडे एक गरीब ब्राह्मण मदत मागायला आला. धर्मराज त्याला म्हणाले, तू उद्या दरबारात ये, मी तुला दान देऊन संतुष्ट करील. धर्मराजांचं ते आश्वासन ऐकून तो ब्राह्मण बाहेर पडला. त्याच वेळी धर्मराजांचे ते बोलणे ऐकलेला भीमही त्या ब्राह्मणापाठोपाठ दरबारातून बाहेर गेला. दरबारातून बाहेर पडताच भीमानं त्या ब्राह्मणाला जरा एका बाजूला बसायला सांगितलं आणि स्वतः तो नगारखान्याकडे गेला. नगारखान्यात दोन प्रकारचे नगारे होते. एक नगारा कुठल्याही तऱ्हेचं संकट आलं असता वाजवायचा होता आणि त्याचा आवाज अंगावर काटा उभा करणारा होता. दुसरा नगारा काहीतरी आनंदाची वा आश्चर्याची गोष्ट घडून आली असता वाजवायचा होता आणि त्याचा ध्वनी गोड होता. नगारखान्यात जाऊन भीमानं आनंदाचा नगारा वाजवायला सुरुवात केली. तो आवाज ऐकून काय आनंददायी घडले हे पाहण्यासाठी प्रत्यक्ष धर्मराज तिथे आले. स्वतः भीम नगारा बडवीत असल्याचे पाहून त्यांनी विचारले, भीमा, असं काय आनंददायी घडलं म्हणून तू हा नगारा वाजवू लागलास? भीम म्हणाला, दादा, आतापर्यंत शास्त्रे व आपला अनुभव आपल्याला असं काही सांगत आला की जन्माला आलेल्या कुणाही जीवाला आपल्या आयुष्याचा भरवसा देता येत नाही. कुणाला केव्हा वरचं आमंत्रण येईल याची शाश्वती नाही. म्हणून कुठलीही आज करता येण्यासारखी चांगली गोष्ट उद्यावर ढकलू नये. पण नुकत्याच मदत मागायला आलेल्या ब्राह्मणाला ज्या अर्थी तुम्ही उद्या यायला सांगितले त्या अर्थी तुम्ही व तो ब्राह्मण किती जगणार आहात हे तुम्हाला निश्चितपणे समजलेले आहे. ही नवलाची व आनंदाची गोष्ट मला कळली म्हणून मी हा नगारा वाजवीत आहे. या भीमटोल्याने धर्मराजाचे डोळे उघडले. त्यांनी तिथल्या तिथे त्या ब्राह्मणाला मदत केली आणि भीमाच्या चातुर्याची प्रशंसा केली. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.